नमस्कार बंधू आणि भगिनींनो, जर तुम्ही PHH ration card धारक असाल तर तुमच्यासाठी सदर ही महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर काय आहे सदर अपडेट हे आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रायोरिटी हाऊसहोल्ड कार्ड म्हणजेच PHH card, तर या अंतर्गत आता 12,600 रुपये मिळणार आहेत. तर सरकारने महिलांना मदत करण्याचा उद्देशाने व स्वावलंबी व्हाव्यात या हेतूने डीबीटीद्वारे थेट गरजू व्यक्तींसाठी सदर PHH card धारकांना, म्हणजे ज्यांचंच रेशन कार्ड असेल अशा व्यक्तींना 12,600 रुपये दिले जाणार आहेत. योजनेचे फायदे: महिलांना 12,600 रुपये मिळतील. त्यातून छोटा मोठा उद्योग किंवा व्यवसाय महिला करून स्वावलंबी बनतील. तसेच बिनव्याजी कर्ज, ज्यांना व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांना सरकारतर्फे कर्जही देऊ शकलं जात असणार आहे. सदर अर्ज तुम्ही CSC किंवा जवळच्या रेशन दुकानदारांशी भेटून लागणारी कागदपत्रे जाणून घ्यावे. यासाठी लागणारी कागदपत्रे: आधार card, phh ration card, bank खाते माहिती, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, त्यानंतर DBT संलग्न खाते अशी एकंदरीत सर्व माहिती तुम्ही सादर करावयाची आहे. अर्ज पात्र झाल्यास तुम्हाला सदर लाभ मिळेल. ही होती थोडक्यात माहिती. धन्यवाद.